पाहणार आहोत लग्नाची बेडी या मालिकेचा रिव्ह्यू. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, इकडे सिंधू आता घरच्यांना सगळ्यांना मधूचं कटकारस्थान सांगत असते की कशा प्रकारे सिंधूने तो C C T V footage पाहिला आणि हे सगळं मधूने केलं होतं असं आता सिंधू रुक्मिणी, राजश्री, ऋतुजा, रेश्मा असं सगळ्यांना सांगत असते. तेव्हा रुक्मिणी काकू खूप चिडूनच म्हणतात की त्या मधुराणीला पा ओळखण्यात आपण कशी एवढी मोठी चुकी केली ना, तेच मला कळत नाही आहे. तरी सिंधू, तू बरोबर तिच्याबरोबर डाव खेळलास आणि तू जिंकलीसुद्धा आहेस. खरंच मधुराणीला ओळखता ओळखता इतके वर्ष झाले पण मी तिला ओळखू शकले नाही. पण सिंधू खरंच तू खूप हुशार ठरले आहे आणि बरं झालं की ते C C T V footage तरी इथे होते हे लवकर कळालं, पण तिची अशी हिंमतच कशी काय झाली, पण हे सी सी टी व्ही कसे काय बसवले गेले असं रुक्मिणी काकू म्हणतात. तेव्हा आता सिंधू सांगते की आईंनीच त्या पेस्ट कंट्रोलवाल्यांना घरामध्ये येऊ दिलं आणि ती माणसं होती मधुराणीची, तेव्हा त्या माणसांनीच इथे C C T V install केलं होतं, पण आपल्याला तेव्हा कळालं नाही. आणि त्यानंतर मग जेव्हा श्रीकांतच्या तोंडून जेव्हा सत्य बाहेर आलं की त्याला आपल्या घरातल्या सगळ्या हालचाली कळत आहेत, तेव्हा आम्हाला संशय आला आणि मग मी तो कॅमेरा शोधला. <coughs> तेव्हा आता रुक्मिणी काकूंना धक्काच बसतो. त्या म्हणतात की देवा, काय चाललं आहे ह्या घरामध्ये कळतच नाही, पेस्ट कंट्रोलवाले म्हणून तर आपल्या घरात गुंड आली होती. मग त्यांना खूप शॉक लागतो ही गोष्ट ऐकून. तर पुढे आता सिंधू म्हणते की मग आता मी पुन्हा एक प्लॅन केला आहे आणि ती आता रेश्माकडे पाहत असते. तेव्हा आता ती म्हणते की मला तुम्हाला सगळ्यांना एक प्लॅन सांगायचा आहे, तुम्ही माझ्या प्लॅनमध्ये सामील होणार ना, असं ती विचारते आणि सगळ्यांना रूममध्ये घेऊन जाते. तर दुसरीकडे मधुराणी इकडे खूप चिडलेली असते. ती उभी राहून स्वतःलाच प्रश्न विचारत असते की मामाला तर मी मदतीसाठी बोलवलं होतं पण त्याचा काहीच फायदा झाला नाही, मामा उगाच आलाय, ह्या गोष्टी तर मीच हँडल करून सिंधूला आणि राघवला धडासुद्धा शिकवला असता. चुकी झाली की मामाला मी इथे बोलवलं, फायदा तर काहीच झालेला नाही आहे. तिला खूप पश्चाताप होत असतो. आणि मग त्यानंतर ती असं खिडकीमधून तिची तिरकस नजर असते आणि तिच्या लक्षात येतं की कोणीतरी खिडकीमधून मला पाहते. ती लगेच आता धावतच खिडकीकडे जाते आणि पाहू लागते बाहेर कोणी आहे का, पण तिला कोणीच दिसत नाही. पण ती खूप घाबरलेली असते. आता काय करावं म्हणून ती आता लगेच श्रीकांतला फोन लावून सांगते की मामा तुम्ही कुठे आहात, लवकर घरी या, कारण कोणीतरी बाहेर आलं आहे आणि मी त्याला पाहण्याचा प्रयत्न केला पण मला कोणीच दिसलं नाही, कोणीतरी घराबाहेर होतं आणि मला पाहत होतं. तेव्हा मामा म्हणतात की अगं मधुराणी मी आलो घरी. तेव्हा आता मधुचे मामा घरी येतात आणि श्रीकांत म्हणतो की काय गं मधू, काय इतकं घाबरायला काय झालं आहे तुला? तेव्हा मधुराणी सांगते की हो, खिडकीच्या बाहेर कोणीतरी होतं, मला दिसलेलं नाही आहे पण मला सावली दिसली होती.
मग आता श्रीकांत म्हणतो की मधुराणी, हे कसं शक्य आहे? अगं त्या रत्नपारखींच्या घराबाहेर मी माझे गुंड पाठवलेले आहेत, तेव्हा कॅमेरा जरी आतमध्ये नसला तरी बाहेर कोण आलं कोण गेलं हे सर्व मला तिकडनं न्यूज येते. तेव्हा तू घाबरू नकोस, रत्नपारखींच्या घरामधून कोणी बाहेर आले का याची मी चौकशी करूनच घेतो. म्हणून आता श्रीकांत त्या गुंडांना फोन लावतो तर ते गुंड म्हणतात की आम्ही रत्नपारखींच्या बाहेरच घराच्या बाहेर उभा आहोत आणि आत्तापर्यंत एकही व्यक्ती बाहेर गेलेली नाही. तेव्हा श्रीकांत आता मधुराणीला म्हणतो की बघितलं का मधू, अगं रत्नपारखींच्या घरामधून कोणीच बाहेर गेलेलं नाही आणि तू म्हणतेस की इथे कोणीतरी आलं होतं, कसं शक्य आहे मधुराणी? अगं मी पूर्ण बंदोबस्त केला आहे, तेव्हा तू घाबरू नकोस. मग आता मधुराणीला वाटतं की ठीक आहे, बघूयात परत काय होतं ते. तर इकडे आता सिंधू ही सर्वांना घरच्यांना सांगते की आम्ही असा प्लॅन केला होता की मधूला घाबरवण्यासाठी, तिला तिथून बाहेर पडण्यासाठी रेश्माला मी मधूच्या घरी <coughs> पाठवलं होतं आणि मग तिला पाठवल्यानंतर तिकडे तिने एक फ्लॅशलाईट तिच्या हातामध्ये असतो, ती ती घरच्यांना दाखवत असते की हाच फ्लॅशलाईट <coughs> मधूच्या घराबाहेर उभं राहून रेश्मा मुद्दामूनच मधूच्या तोंडावर चमकवत असते की जेणेकरून मधू घाबरेल आणि तिला असं वाटेल की कोणीतरी माझा फोटो काढतंय. आणि तो फ्लॅशलाईट रेश्मा आता घरच्यांना दाखवते. तेव्हा रुक्मिणी काकू म्हणतात की अरे बापरे, असा प्लॅन केला होता का मधूला घाबरवण्यासाठी? मग रेश्मा तू जाऊन आलीस का तिथे? राघवला सुद्धा आश्चर्य वाटतं. तो म्हणतो की खरंच रेश्मा तिथे जाऊन आली का? मधुराणी होती ना घरामध्ये? तेव्हा आता रेश्मा म्हणते हो, आणि मी तिला चांगलंच घाबरवले, तिला घामच आला होता, ती खूप भेदरली होती कारण ती घरात एकटीच होती, श्रीकांत पण घरात नव्हता आणि त्यामुळे ती खूपच घाबरली होती. असं आता राजेश रेश्मा आणि सिंधूच्या प्लॅनवरती सगळे खूप खुश होतात आणि म्हणतात की सिंधू तू कशातच मागे फिरत नाही, सिंधू नेहमी काही ना काही प्लॅन करते. आता बरं झालं, याची खात्री तर झाली ना की सिंधू तिथेच, मधुराणी तिथेच आहे, मग आपल्याला काहीतरी म्हणजे ट्रिक तरी मिळेल. तर पुढे तर राघव आणि सिंधू यांना बाहेर जायचं असतं म्हणून ते आता गाडीवर बसून बाहेर जातात. इथे त्यांचा प्लॅन असतो की त्यांना तेच वाटत असतं की त्या गुंडाने आमचा पाठलाग करावा आणि इथे यावं. खरं तर हे सर्व नाटक असतं आणि ते आता मधु सिंधू आणि राघव हे मध्येच कुठेतरी थांबलेले असतात आणि त्यानंतर ते वाट पाहतात की कोणी येते का. तेव्हा खरोखर एक गाडी आलेली असते, ती गाडी गुंडांनी भरून श्रीकांतसुद्धा त्या गाडीमध्ये असतो आणि आता त्या गाडीमधून तीन गुंड खाली उतरतात आणि ती राघवला विचारत असतात की तुम्हीच ना राघव रत्न पारखी? तेव्हा राघव म्हणतो हो मीच आहे, तुम्ही कोण आहात? तेव्हा त्याच्याशी तुम्हाला काय करायचे? लगेच आता त्यांचं बोलणं चालू असतानाच त्या गाडीमधून श्रीकांत बाहेर उतरून राघवच्या समोर येतो आणि म्हणतो की वा सिंधू, तुझाच प्लॅन होता ना राघवला किडनॅप करायचा आणि तू माझ्याशी खोटं बोलली, तेव्हा आता मी बघ काय करतो, असं आता श्रीकांत म्हणत असतो. तर प्रेक्षकांनो इकडे आता सिंधूला जराही भीती नसते चेहऱ्यावर. राघवसुद्धा खूप बिनधास्त असतो, कारण त्यांचा प्लॅन असतो की श्रीकांतला धडा शिकवण्याचा. पण श्रीकांतला असं वाटतं की मी आता यांना घाबरवेल, म्हणून तो गुंडांना म्हणतो की धरा रे याला. लगेच आता गुंड राघवच्या समोर येतात आणि सिंधू म्हणते की तुम्ही काही कमी नाही आहात, तेव्हा करा त्यांच्यावर सपासपार आणि व्हा मोकळे. मग आता ते तीन गुंडांसमोर राघव त्यांना मारून तर घेत असतो, पण तिघांपुढे त्याची काय ताकद लागत नाही आणि राघवलाच ते खाली पाडतात. तेव्हा सिंधू मत सिंधू खूप घाबरते, पण ॲक्च्युली यांच्या मनामध्ये प्लॅन असतो की असंच घडायला पाहिजे, कारण श्रीकांतचं जे काही सत्य आहे ते त्यांना समोर आणायचं असतं. आणि मग त्यानंतर ते गुंड पुन्हा पुन्हा राघवला मारण्याचा प्रयत्न करतात. इकडे सिंधू श्रीकांतला असं दाखवत असते की मला मदतीची खूप गरज आहे, माझ्या राघवला वाचवा. पण श्रीकांत हस हसत असतो आणि म्हणतो की राघव, मी तुला आधीच सांगितलं होतं कायद्यात राहा तरच फायदा होईल, पण नाही ना, तुला कायद्यात राहायचंच नव्हतं, तेव्हा आता तुझ्याच कर्माचे भोग आहेत. श्रीकांतला श्रीकांत राघवला असं म्हणत असतो, तर राघवसुद्धा खूप चिडून म्हणत असतो की मी कायद्यात राहिलो नाही ना, तू तरी कुठे कायद्यात राहिलास आणि मला शिकवू नकोस. आणि मग असं बोलणं चालू असतानाच राघवला ते गुंड मारू लागतात. तर इकडे सिंधू आता श्रीकांतला खूप रागानेच ओरड ओरडत असते की काय गरज आहे तुम्हाला त्या गुंडांना इथे घेऊन यायची. आणि मग त्यानंतर राघव हा उठून उभा राहतो आणि त्या गुंडांना मारू लागतो. इथे मात्र राघवला तर चांगल्याच प्रकारे एनर्जी आलेली असते, तो त्या तीनही गुंडांवर मात करून चांगल्याच प्रकारे त्यांना म्हणजे मारझोड करतो आणि ते गुंड आता घाबरूनच पळू लागतात. तेव्हा श्रीकांत एकटाच तिथे उभा असतो आणि मग सिंधू टाळ्या वाजवत म्हणते की वा राघव, आज तू पुन्हा एकदा जिंकून दाखवलं. मग श्रीकांत समोर येते सिंधू आणि म्हणते की हा आमचा प्लॅन होता, तुम्हाला काय वाटलं आम्ही हरू, तुम्ही आम्हाला हरवाल, हे कधी शक्य नाही आहे श्रीकांत सर. भलेही तुम्हाला अनुभव असेल की तुम्ही एकही केस हरलेले नाही आहात, पण तुम्हाला सिंधू रा राघव रत्नपारखीची केस हरलेली जाहीर करावं लागेल, कारण मी आहे सिंधू राघव रत्नपारखी. तेव्हा आता स्वतःच्या नावाचा उल्लेख करत श्रीकांतला तोंडावर पाडून श्रीकांतचे डोळेच उघडवतात. तर इकडे आता मधुचा गुंड बाहेर उभा असतो रत्नपारखींच्या घरामध्ये आणि सिंधूला ते माहीत असतं, पण तो माणूस असं दाखवत असतो की तो दुसऱ्या कोणाची तरी वाट पाहतोय. पण सिंधूला पक्क माहीत असतं की हा मधुनेच पाठवलेला गुंड आहे, म्हणून ती रेश्माला बाहेर जाते आणि सांगत असते की रेश्मा, अगं तुला माहिती आहे का ती मधुराणी किती डेंजर आहे ते, मला ना तिची खूप भीती वाटते. आता ना मला एका कामासाठी बाहेर जायचं होतं, पण काय सांगते तर मधुने मला पाहिलं तर मला ना तिची खूप भीती वाटते. तेव्हा रेश्मा, अगं आपण ना घरामध्ये जायचं का, जर आपल्याला मधुराणीने पाहिलं ना तर ती काही ॲक्शन घेईल आपल्यावरती, एखाद्या वेळेस आपल्याला मारेल सुद्धा. आता त्या गुंडासमोर सिंधू मुद्दामून असं दाखवत असते की तिला मधुराणीची खूप भीती वाटते आणि म्हणून ती स्वतःला लपून घेत आहे आणि तिला कोणतंही काम करायचं नाही आहे. आणि इकडे आता ते गुंड ऐकतो आणि लगेच त्या श्रीकांतला फोन करून सांगत असतो की इथे मी उभा आहे रत्नपारखींच्या घराबाहेर, पण त्या मॅडम तुम्हाला खूप घाबरलेल्या आहेत, त्या कुठे जातही नाही आहे, असा गैरसमज ते निर्माण करतात. पण हा सिंधूचा डाव असतो. तर प्रेक्षकांना पुढे आता सिंधूला मधुराणीला तिच्या पिंजऱ्यातून बाहेर काढायचं असतं आणि म्हणूनच ते आता रेश्माला हाताशी धरून वेगवेगळे प्लॅन करताना दिसत आहे. तर पुढे काय होणार आहे आपण उद्या पाहणार आहोत. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा लग्नाची बेडी. धन्यवाद.